IPL 2025 auction. IPL 2025 स्पर्धेचं ऑक्शन केव्हा आणि कुठे होणार, मोठी बातमी समोर आली आहे. मित्रांनो, आयपीएलचं ऑक्शन कुठे होणार हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आयपीएल 2025 स्पर्धा सुरू होण्यापूर्वी अनेक मोठे बदल पाहायला मिळणार आहेत, कारण ही स्पर्धा सुरू होण्यापूर्वी मेगा ऑक्शन होणार आहे. दरम्यान हे ऑक्शन केव्हा होणार अशी चर्चा रंगायला सुरुवात झाली आहे. तर माध्यमातील वृत्तानुसार आयपीएल 2025 स्पर्धेसाठी होणारं ऑक्शन हे नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात किंवा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात होऊ शकते. या ऑक्शनची घोषणा होण्यापूर्वी किती खेळाडूंना रिटेन करता येणार याबाबतची माहिती समोर येईल. ESPN दिलेल्या माहितीनुसार बीसीसीआयने मेगा ऑक्शनची तयारी सुरू केली आहे. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात किंवा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात हे ऑक्शन होऊ शकते. यासह लवकरच किती खेळाडू रिटेन करता येणार याबाबत माहिती दिली जाणार आहे. मेगा ऑक्शनची तारीख आणि ठिकाण अधिकृतरित्या समोर आले नाही. मात्र माध्यमातील वृत्तानुसार आगामी मेगा ऑक्शन यावेळी भारतात न होता परदेशात आयोजित केले जाऊ शकते. गेल्या वर्षी आयपीएलचा लिलाव दुबईत पार पडला होता. यावेळी हा सोहळा परदेशात आयोजित केला जाऊ शकतो. 2025 स्पर्धेला सुरुवात होण्यापूर्वी अनेक मोठे बदल पाहायला मिळू शकतात. सर्व संघात स्टार खेळाडूंची भरमार आहे. त्यामुळे कोणाला संघात ठेवायचा आणि कोणाला बाहेर काढायचा हा प्रश्न संघमालक आणि टीम मॅनेजमेंटला सतावणार यात काहीच शंका नाही. गेल्या वर्षी मुंबई इंडियन्सने मोठा निर्णय घेतला होता. गेली 10 वर्षे रोहितने मुंबई इंडियन्स संघाच्या कर्णधारपदाची जबाबदारी पार पाडली. मात्र आयपीएल 2024 स्पर्धा सुरू होण्यापूर्वी त्याला कर्णधारपदावरून काढून टाकण्यात आलं. ही जबाबदारी हार्दिक पांड्यावर सोपवण्यात आली होती. तर यावेळी टीमामध्ये खूप मोठे बदल होऊ शकतात.